ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात आज 31 तारीख आहे आणि 31 तारीख म्हणजे आजचा हा जो दिवस आहे हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा दिवस आणि 15 ऑक्टोबरच्या फॉर्मचे बऱ्याचशा माता भगिनींना आणखी पण पैसे आलेले नाहीत. क्लिअर? काय काय माता भगिनींचे तर फॉर्मच मंजूर झालेले नाहीत. तर मग अशा माता भगिनींना मी सकाळी सांगितलं होतं की त्यांची DBT जर 15 तारखेच्या नंतर झाली असेल म्हणजे डिसेंबरमध्ये, क्लिअर, तर कदाचित तुम्हाला या वितरणामध्ये पैसे मिळाले नसतील. पण एक लक्षात ठेवा, आज 31 तारीख आहे, 31 डिसेंबर शेवटचा दिवस आहे वर्षाचा 2024चा. पण माझं असं मत आहे की तुम्हाला काळजी करायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला उद्या पण वितरण सुरू आणखी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे काळजी करू नका. क्लिअर? जर तुम्हाला पैसे आले नसतील तर आणखीही ज्या माता भगिनी उरलेल्या आहेत त्यांना पैसे मिळतील. आणि जर समजा इन केस तुम्हाला उद्या परत वितरण जर नाही राहिलं चालू तर तुम्हाला डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे जानेवारीच्या हप्त्यामध्ये मिळतील. क्लिअर? त्यामुळे कोणी काळजी करू नका. आणि विशेष म्हणजे जानेवारीचा हप्ता हा लवकर मिळणार आहे, त्याबद्दल पण मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. पण तुर्तास लक्षात ठेवा, कोणीही काळजी करू नका की सर आता आजच्या दिवस वाट पाहिली. मी आज बी सांगतोय, आज वितरण संपलं असं म्हणणं चुकीचं आहे, म्हणता येणार नाही आपल्याला. का? कारण की आणखी आपण पाहूयात जानेवारीच्या, मी काल पण सांगितलं होतं तुम्हाला, आज पण सांगितलं होतं की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वितरण सुरू राहू शकते. बघूयात आपण. पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, आपले राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब ज्यांना लाडका भाऊ अशा प्रकारची लाडक्या बहिणीने उपाधी दिलेली आहे, तर त्यांनी त्यांच्या कार्यक्रमादरम्यान जे आहे त्यांनी ladki bahin या योजनेची गुणगान तर गायले, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की ladki bahin yojana जी आहे, मी जसं तुम्हाला एरवी सांगत आलेलो आहे की ही निरंतर चालणारी योजना राहणार आहे, त्यामुळे कुठल्याही कितीही अफवा येऊ द्या आता इथून पुढे, मात्र योजना 5 वर्ष चालू राहणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. एकदा आपण मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणाले, एकनाथ शिंदे साहेब, ते एकदा ऐकूयात.
तुमच्यासाठी ते इथे आलेले आहेत आणि आपण सगळेजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत.
माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, सगळ्यांना योजना आपण केल्या. या योजना सगळ्या सुरू राहणार, एकही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींच्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, बिलकुल कुठली योजना बंद होणार नाही. मी त्यावेळेस म्हणालो,
तुमच्याच आहेत आणि आपण सगळेजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत.
माझ्या असतील, लाडके ज्येष्ठ असतील, सगळ्यांना योजना आपण केल्या. या योजना सगळ्या सुरू राहणार, एकही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींच्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, बिलकुल कुठली योजना बंद होणार नाही. मी त्यावेळेस म्हणालो.
बघा, एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला मुद्दामून हे आत्ता रिसेंटली त्यांनी बोललेलं आहे, म्हणजे 24 तासापूर्वीचं जे आहे त्यांचे जे आहे एका कार्यक्रमादरम्यान जे आहे उपमुख्यमंत्री साहेब जे हे आहेत म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेब जे आहेत, तर त्यांनी जे काही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ह्या योजनेवर तर कुठल्या प्रकारचं काहीही तुम्हाला सांगतो डोक्यात आणण्याची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, मी तुम्हाला हे का दाखवलं आहे, कारण हे आत्ताचे रिसेंट होतं, त्यांचं जे काही वक्तव्य होतं हे रिसेंट होतं त्यांच्या एका कार्यक्रमादरम्यान. क्लिअर. पण जर आजचा शेवटचा दिवस आहे असं म्हणून तुम्ही जर असं तुम्हाला वाटत असेल की उद्या भेटणार नाहीत, उद्या आपण पाहूयात. उद्या मी पोल घेणार आहे. उद्या ज्या ज्या माता भगिनींना उद्या सकाळी मॉर्निंगला किंवा मॉर्निंगच्या नंतर म्हणजे 11-12च्या दरम्यान जर उद्या तुम्हाला वितरण झालं तर तुम्ही उद्या आपल्या कम्युनिटी पोस्टवर म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये मी विचारणार आहे की तुम्हाला आज 1 तारीख 1 जानेवारी 2025 रोजी वितरण झालं आहे का? यस नाही तर नो मला तुम्ही सांगायचं आहे. क्लिअर. त्यामुळे उद्याच्या कम्युनिटी पोस्टमध्ये एकदम प्रामाणिक स्पष्टपणे सांगायचं, पैसे आले असतील तर येस म्हणायचं, नाही तर नो म्हणायचं. पण लक्षात ठेवा, उद्या 1 तारखेला म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी पण वितरण सुरू राहील असं मला वाटतं आहे. त्यामुळे काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन वर्ष सुरू होत आहे उद्यापासून, पण एक गोष्ट लक्षात ठेवायसारखी ही आहे की आपण अजिबात नाराज व्हायचं नाही की 24 तारखेला सुरू झालं तर हे वितरण आणि फायनली जे आहे वितरण सर आता संपत आलेलं आहे आणि आम्हाला तर कसले पैसे नाही मिळाले काय नाही सर. बऱ्याचशा माता भगिनी आमच्या शेजारच्या बाजारच्यांना मिळाले पण आम्हाला मिळाले नाही. तर लक्षात ठेवा, 24 तारखेपासून म्हणजे आज 31 तारखेपर्यंत वितरण चालू आहे, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे 8 दिवस. मी सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं, 8 दिवसापासून हे वितरण चालू होतं आणि मी आज बी सांगतो आहे पुढेही वितरण 1 जानेवारी 2025 रोजी पण सुरू राहील. यामध्ये पण मला कुठल्या प्रकारचं दुमत वाटत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही तुमचा फॉर्म मंजूर हो किंवा नाही हो, तुम्ही जर DBT केली नसेल तर पहिली DBT करून घ्या. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा प्रमुख उद्देश हा होता की ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी काळजी करू नका, कारण वितरण तुर्तास काय बंद झालेलं नाही 6व्या हप्त्याचं म्हणजे डिसेंबरचं. ज्यांना ज्यांना डिसेंबरचे पैसे आले आहेत तर त्यांनी किती पैसे आलेत एकदा परत कमेंट्समध्ये सांगा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आले नाहीत तर त्यांनी सांगा, त्यांचा जिल्हा सांगा, तुमचं जे काही DBT आहे ते कोणत्या तारखेला झाली ती सांगा, तारीख DBTची महत्त्वाची आहे बरं का, फॉर्म कधी मंजूर झाला ती तारीख सांगा आणि अशी एकंदरीत कमेंट करा मला. म्हणजे की समजा उदाहरणासाठी तुमचं नाव नाही सांगितलं तरी चालेल, परंतु तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमचं DBTची तारीख ही अत्यंत महत्त्वाची आहे माझ्यासाठी आणि फॉर्म मंजूर झाल्याची तारीख, ह्या तीन गोष्टी तुम्ही मेन्शन करा. नक्कीच लक्षात ठेवा, आपल्याला त्याच्यातनं पण खूप काही गोष्टी कळतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये झालेलंच आहे, पण तुम्हाला जर एखाद्या माता भगिनीला पैसे आले नसतील तर लक्षात ठेवा, DBTवर काम करा, DBT active आहे का पहा. आणि समजा इन केस त्यामध्ये पण तुम्हाला काय अडचण येत असेल तर मला कमेंटच्या खाली विचारा, मी तुमच्या कमेंटच्या उत्तर जे आहे तुम्हाला देतच आहे, हे तुम्ही पाहत आहात. क्लिअर.
जेवढं माझ्याकडनं शक्य आहे, लक्षात ठेवा, आपलं पहिलं चॅनल आहे की या चॅनलच्याद्वारे सर्व माता भगिनींचे प्रश्न सोडवण्याचं काम करतो मी. क्लिअर? फक्त तुम्हाला अपडेट देत नाही. क्लिअर? त्यामुळे काळजी करू नका. उद्याचं नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये परत लाडक्या बहिणी अजिबात नाराज होणार नाही. उद्याही तुम्हाला वितरण चालू राहील अशी अपेक्षा करूयात. आणि तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल, पण 31 तारखेला ज्यांना पैसे नाही आले नोव्हेंबर डिसेंबरचे 6व्या हप्त्याचे, काळजी करू नका, परत सांगतोय. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. उद्या आपण परत भेटूयात. धन्यवाद.